माझं नाव दीपक संजय गायकवाड, राहणार शिर्डी, साई आश्रम येथे कामाला स्वच्छता कर्मचारी आहे. आठ महिन्यापूर्वी मला हृदयविकाराचा झटका आला होता. हृदयविकाराचा झटका आला तर चालू कामावर हृदयविकाराचा झटका आला होता. साईनाथ सुपर हॉस्पिटलमध्ये माझी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी कर केली गेली. त्यामध्ये मा हातामध्ये अं, सुई तुटली गेली हातामध्ये. त्यामुळे हाताचं ऑपरेशन चार सहा वेळेस ऑपरेशन झालं आहे हाताचं. हात पूर्ण नि- अं, पूर्णपणे रिकामी झालेला आहे. माझी मंडळी अं, धुणे भांड्याच्या कामाला जाते. दोन मुली आहे मला आणि बेरोजगार आहे मी. आठ महिन्यापासून मी अर्ज करतो आहे कामावर घेण्यासाठी, पण साई संस्थांनी माझं एक पण ऐकलं नाही. मी अं, एक रुपये भरपाई दिली नाही मला द्यायने. मी अं, त्यांच्याकडे विनंती करतोय वारंवार कामावर घेण्यासाठी. माझं एक पण ऐकून नाही घेत, नुसते उडवडवीचे उत्तर दिले. आठ महिने झाले मी चकरा मारू मारू वैतागलो आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे माझ्यावर. वारंवार अर्ज करून देखील माझी अर्जाची दखल घेण्यात नाही आलेली.